पश्चिम द्रुतगती महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. वांद्र्याहून बोरिवलीच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव दरम्यान वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे आणि या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांसह प्रवासीही हैराण झालेले आहेत. पश्चिम द्रुतगती मार्गावर आपण बघतोय कशी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी लागलेली आहे. वाहन चालक यामुळे हैराण झालेले आहेत. काही किलोमीटरपर्यंत या वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसत आहेत. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव दरम्यान वाहनांच्या इथं लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. सगळीच वाहनं या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेली आहेत. वाहन चालक मात्र पुरते हैराण झालेले आहेत. कामाहून घरी जात असतानाच चाकरमान्यांना, प्रवाशांना या वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. संजय गडदे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. संजय, काय अधिकची माहिती? पश्चिम द्रुतगती मार्ग का थांबलाय? का ही वाहतूक कोंडी झालेली आहे?
निश्चितच चाकरमान्यांना घरी जाण्याची घाई झालेली आहे. मात्र पश्चिम द्रुतगती मार्गावर वांद्रेकडून बोरिवलीच्या दिशेने जाणारा जो मार्ग आहे यावर प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड हा जो परिसर आहे हा पूर्णपणे वाहतूक या मार्गावर ठप्प झाल्याचं पाहायला मिळतं. साधारणपणे पंचवीस मिनिटाच्या अंतरासाठी जे आहे ते या ठिकाणी आता एक तासापेक्षा अधिक वेळ लागतोय. मागील काही दिवसापूर्वी जो पाऊस आला या पावसामुळे पश्चिम द्रुतगती महामार्गावर अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यातून मार्ग काढताना ही मोठी वाहतूक कोंडी या ठिकाणी झाल्याचे पाहायला मिळत आहे. वाहतूक पोलिसांकडून ही वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र अजूनही काही काळ नागरिकांना या वाहतूक कोंडीमध्येच अडकावं लागणार आहे.
बिलकुल, धन्यवाद संजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे मुंबईत. आपण बघतोय महामार्गांवर कशा पद्धतीने वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. तर मुंबईतील या पश्चिम द्रुतगती महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा इथं अंधेरी या भागामध्ये पाहायला मिळतात. गोरेगाव या भागामध्ये देखील वाहतूक कोंडी प्रचंड झालेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.